हॅलो फ्रेंड्स, आज आपण उपवासासाठी अगदी झटपट अशी रेसिपी बघणार आहोत. अगदी दोन बटाटे आणि साबुदाणापासून ही रेसिपी बनते. त्यासाठी मी इथे कढईमध्ये थोडासा साबुदाणा घेणार आहे. इथे दोन वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे. हा साबुदाणा मी व्यवस्थित असा भाजून घेणार आहे आणि भाजून झाल्यानंतर याला मिक्सरमधून याची बारीक पावडर तयार करून घेणार आहे. गॅस मी इथे लो फ्लेमवरतीच ठेवलेला आहे आणि साबुदाणा हा मी भाजून घेतलेला आहे आता व्यवस्थित. त्यानंतर आता मी बटाटे हे बॉईल करून घेणार आहे. त्यासाठी पाच सहा बटाटे मी इथे घेतलेले आहेत आणि याला व्यवस्थित असं मी उकडून घेणार आहे. तर आता मी इथे ग्रीन चिली पेस्ट घेतली आहे, बॉइल्ड पोटॅटोज घेतलेत आणि साबुदाणाची पावडर करून घेतली आहे. साबुदाणा आपण भाजला होता, त्याची भाजून मिक्सरमध्ये पावडर केलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन वाटी आता बॉइल्ड पोटॅटोज घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये साबुदाण्याची जी पावडर आहे ते आपण यात मिक्स करणार आहोत. दोन वाटी साबुदाणा पावडर आहे. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट ही पण यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी रेड चिली पावडर पण मी इथे ॲड करणार आहे. काही जण उपवासामध्ये कोथिंबीर पण खातात. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे ते पण ॲड करू शकता. मी इथे कोथिंबीर ॲड नाही केली आहे. याला आता मी मिक्स करून घेते. उपवासाच्या दिवशी अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. हे आपण जे मळून घेतोय ते जास्त अगदी पातळ पण नाही बनवायचे आणि एकदम घट्ट पण नाही करायचे. मीडियम असं आपण याची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत. तर मला इथे थोडंसं घट्ट वाटते, तर मी थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. उपवासासाठी नेहमी आदल्या दिवशी आपल्याला साबुदाणा हा भिजत टाकावा लागतो. त्यामुळे कधी जर तुम्ही साबुदाणा भिजत टाकायला विसरलात जरी तरी टेन्शन नाही आहे, ही रेसिपी करून तुम्ही झटपट उपवासाच्या दिवशी खाऊ शकतात. त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला इथे व्यवस्थित असं करून थोडंसं पसरवून घ्यायचं आहे लाटण्याने.
आपण याचे असे ट्रँगल ट्रँगल्स कट करणार आहोत. सो जास्त मोठी एकदम इथे लाटायचं नाही याला. तुम्हाला अजून जर जाड हवे असतील तुम्ही ह्याला जाड पण बनवू शकता. त्याचा गोळा थोडासा मोठा घेऊन तुम्ही जाड जाड याचे काप करू शकता. मी इथे जास्त थिक नाही बनवलेत अगदी आणि जास्त पातळ पण नाही बनवलेत. मीडियम साईजचे ट्रँगल्स मी इथे तयार करणार आहे. बघा, या साईजचे मी असे ट्रँगल्स याचे बनवून घेतलेले आहेत. कढईमध्ये आता तेल तापायला ठेवलं आहे मी, तर याला व्यवस्थित मी इथे तळून घेणार आहे. आतून कच्चे नको राहायला म्हणून मी मध्यम फ्लेमवरतीच याला तळून घेणार आहे. अगदी नेहमी नेहमी आपल्याला ती साबुदाण्याची उसळ खाऊन पण कंटाळा आलेला असतो, तर ही असे वेगळ्या प्रकारचे ट्रँगल्स साबुदाणा आणि बटाट्यापासून तुम्ही बनवून उपवासाच्या दिवशी खाऊ शकतात आणि अगदी छान लागतात हे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. इथे आपले तळून झालेले आहेत, आता हे काढून घेणार आहे मी, कारण यापेक्षा जास्त जर मी याला तळलं तर हे जळकट होतील. सो इथे मी आता काढून घेते. अशा प्रकारे सगळे ट्रँगल्स मी तळून घेणार आहे. तळून आपली रेसिपी अगदी झटपट अशी तयार आहे. जास्त टाईम पण नाही लागला बघा या रेसिपीसाठी. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी खुसखुशीत आणि दह्यासोबत हे अगदी मस्त लागतात खायला. ही रेसिपी नक्की करून बघा, खाऊन बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.